राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Shirdi शहरात दुहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ shirdi ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या निषेध सभेला 24 तास पूर्ण होत नाही तोच पुन्हा एकदा 32 वर्षीय प्राध्यापकावर 5 ते 6 गुंडांनी धारधार शस्त्रानं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना shirdi शहरात घडली आहे. शहरात खळबळ उडाली. shirdi शहरातील कनकुरी रोड लगत असलेल्या श्रीरामनगर भागातील रहिवासी असलेले सादिक शौकत शेख, वय 32, धंदा नोकरी, हे नेहमीप्रमाणे ड्युटी करून सायंकाळी आपल्या आईला मस्जिद शेजारी भाजीपाला आणि किराणा दुकानांमध्ये मदत करत असतात. अचानक 5 ते 6 गुंडांच्या टोळीनं सादिक यांच्यावर धारधार शस्त्रानं वार करून आरोपी पसार झाले. यामध्ये त्यांच्या पोटावर 2 तर डोक्यावर 1 असे एकूण 3 वार करण्यात आले. घटनेनंतर त्यांना उपचारासाठी श्री sai baba संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावेळी त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. घटनेची माहिती समजताच शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. shirdi शहरात 8 दिवसापूर्वी दोघा आरोपींनी साई संस्थांच्या 2 कर्मचाऱ्यांची निर्घृण हत्या केली होती, तर एक हाफ मर्डर केलं होतं. आज पुन्हा हा प्रकार घडला असून शिर्डीत भीतीचं वातावरण पसरलंय.
shirdi पोलीस स्टेशनच्या हद्दीत श्रीरामनगर भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला एक घटना घडलेली आहे. याच्यामध्ये सादिक शौकत शेख वय वर्षे 36 यांच्यावर काही अज्ञात इसमांनी हल्ला केलेला होता. या घटनेची माहिती कळाल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली असून सदरच्या घटनेतील गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सध्या सादिक शौकत शेख यांच्यावर उपचार घेत असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेच्या अनुषंगाने आपण जवळपास 2 ते 3 संशयितांना ताब्यात घेतलेले असून यामध्ये आणखी इतर कोण आरोपी आहेत त्यांचा शोध घेत आहोत. तरी याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणी कोणत्या अफवावर विश्वास ठेवू नये. तसेच काही घटना असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला कळवा.
सर, काय कारण होतं हल्ला करण्याचं? काही प्राथमिक माहिती मिळाली काय?
काय प्राथमिक माहिती समोर आली?
या घटनेमागे जवळपास 1.5 ते 2 महिन्यापूर्वीचा वाद होता. त्याच्यामध्ये त्या जुन्या वादातूनच त्यांनी क्षुल्लक कारणावरूनच ही घटना घडल्याचे दिसून येत आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: shirdi साकोरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकोरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा.
माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.